एक करोडपती व्यावसायिक राजीव नुकताच सुपरमार्केटच्या प्रशस्त पार्किंगमध्ये आपली महागडी गाडी लावून उतरत होता. दिल्लीच्या तळपत्या उन्हात त्याला मागे कुणाची तरी थरथरती बारीक विनवणी ऐकू आली. "साहेब, एक दुधाचा डबा द्या ना. मी मोठी झाल्यावर सगळे पैसे परत करेन." राजीव एकदम थबकला. त्याने वळून पाहिले तर एक 9 वर्षांची लहान मुलगी फाटलेल्या जुन्या कपड्यांमध्ये अगदी दबून उभी होती. तिच्या कडेवर एक नवजात लहान बाळ जुन्या चिंध्यांमध्ये गुंडाळलेले होते. दिल्लीच्या त्या रणरणत्या दुपारी सुपरमार्केटच्या पार्किंगमध्ये त्या निष्पाप मुलीचा कापरा आवाज घुमला होता. राजीवने गंभीर चेहऱ्याने विचारले, "तू आत्ता काय म्हणालीस? पुन्हा एकदा सांग." ती मुलगी, जिचे नाव आलिया होते, भीत भीत म्हणाली, "साहेब, माझ्या भावाला दूध पाहिजे. तो काल रात्रीपासून उपाशी आहे." त्या क्षणी राजीवला पहिल्यांदाच कुणाच्या तरी डोळ्यांत असा विश्वास दिसला, जो जगातील कोणत्याही संपत्तीने विकत घेता येत नाही. तिचे शब्द ऐकून जणू काही पार्किंगमधील लोकांचा कलकलाट अचानक थांबला. तिथे जमलेली गर्दी आता उत्सुकतेने पाहत होती. हा करोडपती माणूस आता काय करतो? अनेकांनी विचार केला, हा बाकीच्या श्रीमंत लोकांसारखा नकार देईल. पण राजीव वाकला, लहानग्या मोहितला, तिच्या भावाला निरखून पाहिले आणि आलियाला म्हणाला, "जर तू खरं बोलत असशील तर आज फक्त दूधच नाही, तुला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळ्या मी तुला घेऊन देईन." काही लोकांनी लगेच मोबाईल काढून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आलियाला माहीत नव्हते हा कोण आहे. तिला फक्त आपल्या लहान भावाचा भुकेलेला चेहरा आठवत होता. राजीवने तिला हाताने खुणावले, "चल माझ्यासोबत." आलिया बिचकत बिचकत पुढे सरसावली. इतके महागडे कपडे घातलेला हा माणूस आपल्याला मदत का करत आहे, हा विचार तिच्या मनात घोळत होता. दुकानात शिरल्यावर राजीवने एक मोठी शॉपिंग ट्रॉली उचलली आणि आलियाला विचारले, "चल, मला दूध दाखव, कोणते पाहिजे?" आलिया धावत जाऊन एकदम खालच्या सेल्फजवळ थांबली, जिथे सर्वात लहान आणि सर्वात स्वस्त दुधाचा पॅक ठेवलेला होता. "फक्त हेच? दुसरे नको?" राजीवने विचारले. "हो साहेब, हेच. हे स्वस्त आहे." तिच्या या शब्दांनी राजीवच्या काळजाला जणू काही डंख मारला. पण खरा धक्का त्याला तेव्हा बसला जेव्हा त्याने विचारले, "घरात दुसरे कुणी नाही का?" आलिया हळू आवाजात म्हणाली, "माहीत नाही साहेब, घरात कोण आहे. 3 दिवसांपासून कोणी परत आले नाही. आई कामाला गेली आणि परत आलीच नाही. मी आणि मोहित फक्त वाट पाहत आहोत. मग घरातले दूधही संपले." राजीवचे हात जागेवरच थांबले. त्याने आलियाच्या डोळ्यांत पाहिले. ही मुलगी खोटे बोलू शकत नव्हती. त्या क्षणी राजीवने पहिल्यांदा विचार केला, खरं तर उपाशी कोण आहे? ही निष्पाप मुलगी की माणुसकी हरवलेले हे शहर? राजीवने ट्रॉलीमध्ये दूध, काही खायला लागणाऱ्या वस्तू आणि बाळासाठी पावडर भरली. आलिया घाबरून म्हणाली, "साहेब, इतके सगळे नको. मी तुमचे कर्ज कसे फेडणार?" राजीव हसला, "काही कर्ज फेडायची नसतात, फक्त लक्षात ठेवायची असतात." आलिया पहिल्यांदाच हसली. ते एक मासूम, लाजाळू हसू होते. पण दुसऱ्याच क्षणी ते हसू नाहीसे झाले, कारण राजीवने कधी विचारही न केलेली घटना घडली. ते बिलिंग काउंटरकडे जात असताना आलियाचे पाय अडखळले आणि ती जमिनीवर कोसळली. मोहित तिच्या कडेवर भीतीने थरथरला. राजीवने गडबडीत खाली वाकून विचारले, "काय झाले तुला?" "काही नाही साहेब, फक्त चक्कर आली. 2 दिवसांपासून नीट काही खाल्लेले नाही."
हे ऐकून राजीवचे हृदय भरून आले. त्याने लगेच मोहितला आपल्या मिठीत उचलले. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने एका लहान बाळाला कडेवर घेतले होते. बिल भरल्यावर तिघे बाहेर आले. राजीवने विचारले, तुम्ही राहता कुठे? जवळच्या गल्लीत जुनी झोपडी होती, पण ती 2 दिवसांपूर्वी तोडली, म्हणून रस्त्याच्या कडेला राहतो. राजीव स्तब्ध झाला. तू कुणाची मदत नाही मागितलीस? आई म्हणायची, कधी कुणाकडे भीक मागू नकोस, म्हणून फक्त दूध मागितले होते. या उत्तराने राजीवला आतून हादरवून टाकले. आता तो फक्त मदत करणारा माणूस नव्हता. या मुलांना या परिस्थितीतून बाहेर काढायचे होते. राजीवने गाडी वळवून त्याच गल्लीत नेली जिथे तोडलेल्या झोपड्यांचा ढिगारा होता. राजीवने गाडी थांबवली आणि म्हणाला, आलिया, तू आणि मोहित आता माझ्यासोबत चला. आलिया गोंधळली, कुठे साहेब? घाबरू नकोस, थोड्या वेळासाठी माझ्या ऑफिसमध्ये. मग मी तुम्हाला तिथे घेऊन जाईन जिथे तुम्ही सुरक्षित राहाल. आलियाने मान हलवली. तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. राजीव ऑफिसमध्ये मुलांना घेऊन पोचला तेव्हा सगळेजण थक्क झाले. त्याने स्टाफला सूचना दिली, कुणी व्हिडिओ बनवायचा नाही. स्टाफने मुलांसाठी ताजे अन्न आणले. आलियाने त्या जेवणाकडे अशा नजरेने पाहिले जणू तिला विश्वासच बसत नव्हता की आज तिचे पोट भरणार आहे. तिने पहिला घास घेतला आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पण खरा प्रश्न अजून बाकी होता. मुलांच्या आईचे काय? राजीवला त्याच गल्लीतील एका वयस्कर व्यक्तीचा फोन आला. बेटा, काही लोक सांगत आहेत की मुलांची आई जवळच्या रुग्णालयात आहे. कदाचित अशक्तपणामुळे चक्कर येऊन पडली असेल. हे ऐकताच आलिया उभी राहिली. साहेब, आता चला. राजीवने वेळ न दवडता गाडी रुग्णालयाकडे वळवली. तिथे पोचल्यावर त्यांना जी महिला दिसली ती वेदनेत होती, अशक्त होती, पण जिवंत होती. ती त्यांची आई होती. आलिया धावत जाऊन आईला बिलगली. आईच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागले. मी कामाच्या शोधात बाहेर गेले होते, पण तब्येत बिघडली. राजीवने डॉक्टरांशी बोलून त्यांच्या उपचाराची व्यवस्था केली. त्यानंतर तो त्यांच्याजवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही आराम करा, मुलांची चिंता करू नका. ते आता माझ्यासोबत सुरक्षित आहेत. आईच्या डोळ्यांत कृतज्ञता होती, पण भीतीही होती. साहेब, मी हे कर्ज कसे फेडणार? राजीवने पुन्हा तेच उत्तर दिले, काही कर्ज फेडायची नसतात. पण आलियाच्या मनात एक प्रश्न होता. तिने विचारले, साहेब, तुम्ही आम्हाला पुन्हा कधी एकटे तर सोडणार नाही ना? राजीव काही क्षण शांत राहिला. नाही आलिया, तू आता एकटी नाहीस. त्याच्या आवाजात पहिल्यांदाच पित्यासारखा विश्वास होता. राजीव त्यांना एका सुरक्षित तात्पुरत्या घरात घेऊन गेला. स्वच्छ खोल्या, अन्न आणि आवश्यक सर्व काही. आलियाने मोहितला कडेवर घेतले आणि पुटपुटली, आता आपण घाबरणार नाही. राजीव त्यांना पाहून विचार करत होता. तो नेहमी इमारतींमध्ये यश शोधत होता, पण आज त्याला समजले की खरे यश माणुसकीत आहे. दुसऱ्या दिवशी राजीव रुग्णालयात गेला. तुम्ही आता कशा आहात? आई म्हणाली, हो साहेब, पण मुले?
तुमची मुले सुरक्षित आहेत आणि जर तुमची इच्छा असेल तर मी त्यांच्या संपूर्ण भविष्याची जबाबदारी घेऊ इच्छितो. शिक्षण, राहणे आणि उपचार सगळे काही. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पुढील काही दिवसांत आई बरी झाली. आलिया आणि मोहितने पहिल्यांदाच चांगली झोप घेतली. राजीव रोज त्यांना भेटायला येत असे. त्यांच्यात एक अनोखे नाते तयार झाले होते. काही आठवड्यांनंतर आईने राजीवला विनंती केली, साहेब, माझी शक्ती मर्यादित आहे. जर तुम्ही मुलांचे भविष्य सांभाळू शकलात तर मला शांती मिळेल. राजीवने मान हलवली, त्यांचे भविष्य आता माझी जबाबदारी आहे. आलियाने राजीवचा हात पकडला आणि म्हणाली, साहेब, मी मोठी झाल्यावर तुमचे हे कर्ज नक्कीच परत करेन. राजीव हसला, बस, हेच परत करणे वजा एके दिवशी दुसऱ्या कुणाला तरी मदत करून. आलियाच्या जीवनात आता बदल सुरू झाले. तिचे जवळच्या एका शिक्षण केंद्रात प्रवेश झाले. ती पहिल्या दिवशी खूप घाबरली, पण जेव्हा सर्व मुलांनी तिचे स्वागत केले तेव्हा तिला जाणवले की जग तितकेही वाईट नाही जितके तिला वाटत होते. राजीव रोज संध्याकाळी भेटायला येत असे, पण मुलांना स्वतःचे बालपण जगण्याची संधी देत होता. एके दिवशी शाळेत एक प्रोजेक्ट मिळाला. मोठी झाल्यावर तू काय बनू इच्छितेस? इतर मुले उत्साहाने डॉक्टर, इंजिनियर, पायलट अशी उत्तरे देत होती, पण आलियाकडे स्वप्ने पाहण्याचा अनुभवच नव्हता. शिक्षिकेने विचारले, आलिया, तू काय बनणार? ती शांत झाली आणि हळूच म्हणाली, मी मोठी झाल्यावर तेच करेन जे त्या दिवशी पार्किंगमध्ये साहेबांनी माझ्यासाठी केले. शिक्षिकेने तिचे बोलणे समजून घेतले. तिला कोणाचे तरी आयुष्य बदलायचे होते, जसे तिचे बदलले होते. संध्याकाळी राजीव आला तेव्हा आलियाने आपला निर्णय सांगितला, साहेब, मी ठरवले आहे की मी मोठी झाल्यावर दुसऱ्यांची मदत करेन. राजीवने विचारले, का? आलिया त्याच मासूम विश्वासाने हसली, कारण तुम्ही म्हणाला होता काही कर्ज फेडायची नसतात पण पुढे न्यायची असतात. राजीवच्या डोळ्यांत पाणी आले. त्याने म्हटले, ठीक आहे आलिया, एक दिवस तू नक्कीच असे काहीतरी करशील जे कुणाचे तरी आयुष्य पूर्ण करेल. वर्षे उलटली. राजीवने आलियाच्या शिक्षणाची, राहण्याची आणि उत्तम वातावरणाची संपूर्ण व्यवस्था केली. मोहितही आता शाळेत जाऊ लागला होता आणि त्यांची आई पूर्णपणे बरी झाली होती. आलिया अभ्यासात खूप हुशार निघाली आणि तिने आपले स्नातक पदवी शिक्षण पूर्ण केले. तिने ठरवले, आता नोकरी नाही करायची. तिला त्या मुलांसाठी लढायचे होते ज्यांना जग नेहमी दुर्लक्षित करते आणि त्यासाठी ती IAS अधिकारी बनायचे होते. UPSCची तयारी सोपी नव्हती, पण आलियाने कधीच तक्रार केली नाही. ती रात्रंदिवस अभ्यास करत होती. अखेरीस ती UPSCची लेखी परीक्षा उत्तीर्ण झाली आणि आता मुलाखतीची इंटरव्ह्यू वेळ आली. मुलाखत मंडळातील एका अधिकाऱ्याने विचारले, आलिया, तू IAS अधिकारी का बनू इच्छितेस? आलियाने दीर्घ श्वास घेऊन उत्तर दिले, कारण मी गरिबी ही फक्त एक समस्या नाही तर वेदना म्हणून अनुभवली आहे. मला IAS अधिकारी बनायचे आहे, जेणेकरून कोणत्याही मुलाला भुकेमुळे दुधाचा डबा मागावा लागू नये. तिचे उत्तर ऐकून खोलीत काही क्षण शांतता पसरली. काही आठवड्यांनंतर निकाल जाहीर झाला. राजीव, मोहित आणि आईसुद्धा उत्सुकतेने कॉम्प्युटरसमोर उभे होते.
स्क्रीनवर आलियाचे नाव झळकले. ती UPSCमध्ये उत्तीर्ण झाली होती. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. राजू म्हणाला, आज तू फक्त स्वतःलाच नाही तर या शहरालाही जिंकले आहेस. IAS बनणे हे फक्त मंजिल नव्हते, तर आता खरी वाटचाल सुरू झाली होती. आलियाची पहिली पोस्टिंग एका अशा जिल्ह्यात झाली जिथे मुलांच्या शिक्षण आणि पोषणाची समस्या खूप मोठी होती. लोक तिला एक कडक आणि इमानदार अधिकारी म्हणून ओळखत होते, पण तिची खरी ओळख एक संवेदनशील माणूस म्हणून होती. एके दिवशी तपासणीवरून परत येत असताना तिला रस्त्याच्या कडेला तेच दृश्य दिसले. एक भुकेलेली, घाबरलेली मुलगी आपल्या लहान भावाला कडेवर घेऊन उभी होती, अगदी तशीच जशी ती अनेक वर्षांपूर्वी होती. आलियाने गाडी थांबवली आणि खाली उतरली. मुलीने घाबरून म्हटले, मॅडम, मी भीक मागत नाहीये, फक्त दूध पाहिजे. हे ऐकून आलियाचे डोळे भरून आले. ती खाली वाकली, मुलीचा हात पकडला आणि म्हणाली, मला माहीत आहे तुला कसे वाटत असेल. चल माझ्यासोबत. तिने लगेच त्या मुलीला आवश्यक असलेल्या वस्तू घेऊन दिल्या. आणि तेव्हा त्या मुलीने जे म्हटले त्याने आलियाचे हृदय भरले. मुलगी हळूच म्हणाली, मॅडम, मी मोठी झाल्यावर तुम्हाला पैसे परत करेन. आलिया हसल्याशिवाय राहू शकली नाही. तेच वाक्य, तीच निष्पापता, तीच वेदना. आलियाने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, नको बेटा, तू मोठी झाल्यावर दुसऱ्या कुणाला तरी मदत कर. बस, तेच माझ्यासाठी कर्ज परत करणे असेल. तिचा आवाज जड झाला. तिला तो दिवस, ती पार्किंग आणि एका माणसाने तिचे आयुष्य कसे बदलले हे आठवले. आलिया आता तिचा प्रवास पुढे घेऊन जात होती, ज्यात भीती कमी होती, आशा जास्त होती आणि माणुसकी सर्वात मोठी होती. आणि दुधाच्या डब्याची अंतिम यात्रा याच पद्धतीने दुसऱ्या गरजूंपर्यंत पोचत होती. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.